सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत आता राज्याच्या राजकारणातील मोठे नेते उतरले आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथभाई शिंदे यांची उद्या रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी मोहोळ येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेमुळे मोहोळच्या राजकीय वातावरणात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. आगामी मोहोळ नगरपरिषद निवडणुकीत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर विकासाचा अजेंडा सेट करण्यासाठी ही सभा अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या सभेला केवळ स्थानिक निवडणुकीच्या दृष्टीनेच नव्हे, तर राज्य सरकारच्या कामाची आणि धोरणाची माहिती देण्यासाठी एक मोठं व्यासपीठ म्हणून पाहिलं जात आहे. मोहोळ शहरासाठी आणि सोलापूर जिल्ह्यातील राज्य सरकारने केलेल्या विकास कामांचा आढावा ते मांडण्याची शक्यता आहे. नगर परिषदेच्या माध्यमातून शहराचा विकास करण्यासाठी कोणती नवीन योजना किंवा दृष्टिकोन असेल, यावर ते मार्गदर्शन करणार असल्याची माहिती समोर येते आहे. विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला ते याच सभेत जशास तसे उत्तर देतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेमुळे मोहोळ नगरपरिषद निवडणुकीला राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरचं महत्त्व प्राप्त झालंय. या सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारणार असून प्रचाराला नवीन दिशा मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे मतदारांचे ध्रुवीकरण होऊ शकते आणि निवडणुकीचं चित्र अधिक स्पष्ट होण्यास मदत होईल. स्थानिक राजकीय समीकरण या सभेमुळे बदलू शकतात. मोहोळ नगरपरिषदेच्या निवडणुकीत हा हाय व्होल्टेज प्रचार आता निर्णयात्मक टप्प्यावर पोहोचला आहे. उद्या होणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेमध्ये मोहोळच्या जनतेसाठी कोणती मोठी घोषणा होते आणि ते कोणत्या मुद्द्यावर भर देतात, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय.
या ठिकाणी मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी प्रचार सभेच्या उद्घाटनासाठी मोहोळ शहरामध्ये महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमच्या पक्षाचे मुख्य नेते या ठिकाणी येत आहेत. तर त्यांची स्वागताची तयारी अतिशय जंगी पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. आताच या ठिकाणी आपल्या मोहोळचे आमदार राजूभाऊ खरे यांनी हेलिपॅडची पाहणी केली, या ठिकाणी स्टेजची पाहणी केली. आज संध्याकाळपर्यंत पूर्ण तयारी ह्या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी खरं तर मोहोळवासियांना अतिशय आनंद चेहऱ्यावर दिसून येतोय की ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीचा भाव या ठिकाणी आपल्या मोहोळ शहरामध्ये येतोय. तर त्याच्या स्वागतासाठी या ठिकाणी महिला देखील अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी सज्ज आहेत.